शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती लावण्यात येईल. नितीन लांडगे यांचे प्रसादला 1001 रुपया.
पब्लिक बघाव जरा, खचाखच भरलं मैदान, कुस्तीवरती अलोट प्रेम.
हा
सर्व नगरसेवकांना, विद्यमान नगरसेवकांना विनंती करतो की आपण मैदानामध्ये यायचे.
चला किरण बघा, किरण चला आतमध्ये
सर्व विद्यमान नगरसेवक, त्याचबरोबर महापौर, त्याचबरोबर आमदार महेशदादा लांडगे यांच्या समेत सर्व नगरसेवक कुस्ती लावण्यासाठी आपण आतमध्ये यायचे, मैदानात यायचे.
चला, दोन्ही पैलवान चला आतमध्ये.
चला विद्यमान नगरसेवक सर्व चला.
जस्सा पट्टी चला आतमध्ये, किरण चला आतमध्ये. झालं, आले पाहुणे आले.
पिंपरी चिंचवड शहराचे सर्व विद्यमान नगरसेवक
संदीप वांजळे
अजय लांडगे, किशोर नखाते या सर्वांना विनंती करतो की आपण आतमध्ये यायचे कुस्ती
तात्यानंतर
तात्या साधव तात्या, सरपंच संदीप वांजळे.
लावण्यासाठी. वस्ताद बाळासाहेब लांडगे, धनराज करजावणे, पैलवान धनराज करजावणे आपण या ठिकाणी यायचे.
यानंतर इंटरनॅशनल पैलवान राहुल आवारे आणि इराणचा पैलवान
या ठिकाणी कैलासवासी प्रीतम बोराडे
विजय मराठे,
जावद जावेद
यांच्या स्मरणार्थ
अमोल,
शबानी,
राहुल बोराडे यांच्याकडून प्रसादला 6000 रुपयाच्या या ठिकाणी बक्षीस देण्यात येत आहे.
हिंद केसरी अमोल मराठे आखाड्यात चला, आमदारांच्या समोर
त्याचप्रमाणे नगरसेविका, विद्यमान नगरसेविका आपल्याला विनंती आहे की आपण मैदानात यायचे कुस्ती लावण्यासाठी.
आणि भारत केसरी विजय गावडे आपण या आखाड्यात चला.
आप्पासाहेब खुटवड उद्योगपती आपण या मैदानात या.
राजाभाऊ जाधव आणि स्वतः आमदार महेशदादा लांडगे,
सोपानराव गायकवाड यांचे 1000 रुपये प्रसादला, नारायणराव बोराडे यांचे 1000 रुपये, बाळासाहेब टेकाळे यांचे 1000 रुपये.
अजय लांडगे, अजय लांडगे ज्यानं खरोखर धडपड करून या पट्ट्यानं हे मैदान यशस्वी करण्यामध्ये 6 महिन्यापासून धडपड केली. आमदार महेशदादा लांडगे यांचा जीवापाड प्रेम असलेला त्यांच्या घरातील अजय लांडगे या पट्ट्यानं हे मैदान जोडलं गेलेलं आहे आणि साथ दिली ती नितीन बोराडे, किशोर नखाते, धनराज कर्जा, नितीन बालवडकर, मीनानाथ सस्ते, निखिल बालवडकर आणि क्रीडा समितीचे सभापती लक्ष्मण आणि महापौर नितीन अप्पा काळजे.
आणि अजिंक्य साठे सुद्धा.
अनेकांचं सहकार्य मिळालं. नुसतं नाही, कुणाची कुस्ती कुणावर घ्यावं हे कळायला लागतंय, नाहीतर गावाचा खिसा कापल्यासारखं होतोय. कळायला लागतंय की कुणावर कुस्ती घ्यायची ती.
वा, हम सब एक है, हर कर्म अपना करेंगे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए. म्हणून सगळे एकत्र मोशी.
एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यांनी जरा इकडे लक्ष द्या. माईक दोन सगळे शांत करा, शांत करा जरा सगळ्यांनी. आतापर्यंत आपण सगळ्यांनी योग्य असं सहकार्य केलेलं आहे. शेवटच्या आता या तीन कुस्त्या राहिलेल्या आहेत.
दोन.
आता सगळ्यांनी ना शांत बसून घ्या. आता शेवटच्या 2-3 कुस्त्या आहेत, सगळ्यांना दिसल अशा पद्धतीने वाचा करत. गर्दी करू नका आणि आखाड्यात कुणी येऊ नका.
जस्सा पट्टी हात उपर करी हिंद केसरी आहे, जे इंदूरला मासिक निघतंय भारती कुस्ती, त्यामध्ये त्याचा फोटो आलेला आहे. परवाच विजयी झालेला. आणि किरण भगत सर्व परिचित मोही गावचा आणि काका पवारकडे सराव करतोय. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, महाराष्ट्र केसरी 1998 सालचे गोरख सरक ही आलेले. आमदार साहेब आपण आतच राहा.
यानंतर राहुल आवारे.
हो थांब, हो हो हो, चले कुस्ती करे. 3-3 मिनिटाची कुस्ती आल्या, 3 मिनिटात उभा राहता येत नाही एवढी कुस्ती होत्या. आता रेट्टा आणि रेड कुस्ती संपलेली आहे. नियमानं आणि गुणानं बांधलेली कुस्ती आलेली आहे, वेळेनं बांधलेली कुस्ती आलेली आहे. कुस्ती करा, गतिमानता, गती म्हणजे प्रगती. थांबला तो संपला. गती नाही तर अधोगती, गती तर प्रगती. कुस्ती करे.
अण्णा एक मिनिट, जावेद शमानी आणि राहुल आवारे तैयार रहिए दोनों पहलवान, इसके बाद आपका कुश्ती होगा. बोला ना.
हा, आणि हुकमी डाव करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे किरण भगतचा. तो जाणलेला आहे जस्सा पट्टीनं. बऱ्याच जणाला भल्या भल्यानं आसमान दाखवलं. याच डावावर किरण भगतनं तोच डाव करण्याचा प्रयत्न होता, पण जस्सा पट्टीनं ते जाणलं.
आमदार महेशदादा लांडगे यांनी सूचना केलेली आहे, दोन्ही पैलवान आतमध्ये या. इराणचे पैलवान जावेद शबानी, राहुल आवारे आपण आखाड्यामध्ये या ताबडतोब. आणि आंतरराष्ट्रीय पंच मारुती सातव त्या कुस्तीला पंच म्हणून असणार आहे.
जबर ताकदीचे गडी दोन्ही आहे. भारताचे टॉप लेवलचे पैलवान आहे. उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत अशी कुस्ती चालू आहे. मन, मनगट आणि मेंदू त्रिसूत्रीची सांगड असावी लागते. शरीर बलाहून मनोबल मजबूत लागतंय. अगं आई ग पाडतंय म्हटलं की पाडूनच जाते. आणि वाघ जरी चालून आला, दंड ठोकून तुम्ही पोरडा पवित्रा टाकला तर वाघ ही टरकतोय. मनोबल लागतंय पैलवानाला. तर कुस्ती ज्या वेळेला मानव जन्मला या पृथ्वीवर, त्याला कुस्ती घेऊनच जन्मला. स्वतःचं भक्ष्य मिळवण्यासाठी एखाद्या हिंस्र श्वापदाबरोबर, एखाद्या प्रतिस्पर्ध्याबरोबर कुस्तीच खेळावी लागली त्याला. हा कुस्तीचा उगम आहे. म्हणजेच मानवाच्या पाचवीला काय पुजलंय? कुस्ती पुजल्या. आणि ओ आणि आकडी हुकली, आकडी लावली होती पण हुकलेली आहे. आणि कब्जा घेतलेला आता जस्सा पट्टीनं.
आणि परत लुकान डाव करून कब्जा घेतला जस्सा पट्टीनं. लुकान डाव म्हणतात त्याला. बाहेरून आकडी चुकली, आतली आकडी चुकली किरणची आणि कब्जा गेला जस्सा पट्टीकडं. आकडी डाव ही खासियत जगज्जेत्या गामाची. पोलंडच्या झिस्कोला पतियाळा मुक्कामी 28 सेकंदात मारलं होतं जगज्जेत्या गामानं.
हा दादा, हा सांगितले दोघांना.
जग में कोई भी लढो.
परत सूचना आलेली आहे, इराणचे पैलवान किशोर नकाते, इराणचा पैलवान पटकन घेऊन या. आणि राहुल आवारे आखाड्यात या. पहा कुस्ती, दुहेरी पटामध्ये घुसलाय किरण भगत, महाराष्ट्राचा पहाडी मल्ल.
आणि कच्च्या दिलाचे असतील ते आत्ताच बाहेर जावा. ओ आकडी डावावर जस्सा पट्टी विजयी झालेला आहे. आकडी डाव जो जगज्जेत्या गामाचा हुकमी डाव, तो डाव केला जस्सा पट्टीनं.
राहुल आवारे सेकंड कॉल, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेता राहुल आवारे. आणि जावेद शबानी इराण, अजय लांडगे संयोजक किशोर नकाते,
कुस्ती हाय खेळ आहे.
पटकन इराणचे पैलवान घेऊन या. चला राहुल आवारे, महाराष्ट्राच्या मातीतील अस्सल हिरा.
आजाद लिंगालोक यांच्याकडून 2000 रुपये जस्सा पट्टी, जस्सा पट्टी. ये देखो, इधर देखो, पीछे देखो, ये 2000 रुपये आहे आपको.
राहुल आवारे या लवकर या. आमदार मेघदादा लांडगे यांनी सूचना केली, दोनच कुस्ती आता बाकी आहेत.
किरण भगतनं उत्तम लढत दिली याच्यासाठी नंदुरबारहून आलेले मराठे साहेब यांच्याकडून 1000 रुपयाचे इनाम किरण भगतला आलेले आहे.
राहुल आवारे सेकंड कॉल.
घेऊन जावा किरण भगत.
हॅलो हॅलो, राहुल आवारे.
राहुल चला.
जावेद चव्हाणी, इराण. राहुल आवारे, लवकर या राहुल.
परमेश्वर अल्लाह हवेली बाकीचे चेअरमन यांच्याकडून प्रसाद संस्थेला 3000 रुपयाचे इनाम आलेलं आहे. इथं घेऊन जावा.
चला राहुल आवारे.